नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपला सर्वात मोठा धक्का, माजी खासदारांनी सोडली भाजपची साथ. बातमी येत आहे थेट पूर्व विदर्भातून. भाजपला बसतोय सर्वात मोठा धक्का. सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. भाजप पक्षाने शेतकऱ्याची व बेरोजगार तरुणांची दखल घेतली नाही, यासाठीच राज्यात दयनीय अवस्था झाली आहे. शिवाय पक्षात कर्मठ कार्यकर्त्यांना किंमत नसून धनदांडग्यांची पक्षात हुजेरगी चालत असल्याचा घणाघाती आरोप करीत भाजपचे माजी खासदार शिशुपाल पटले यांनी पक्षाचा राजीनामा दिला आहे. अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांच्या काळातील भाजप संपली असल्याचे देखील ते म्हणाले. मागील अनेक दिवसापासून भाजपमध्ये कार्यरत असलेले माजी खासदार शिशुपाल पटले यांनी अखेर भाजपला रामराम ठोकला आहे. त्यांनी चोवीस जुलैला आपला राजीनामा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवला आहे. त्यामुळे आधीच विवंचनेत असलेल्या भाजपला पूर्व विदर्भात जबर धक्का बसला आहे. शिशुपाल पटले यांनी भाजप भंडारा जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद भूषवले होते. तसेच त्यांनी दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत प्रफुल्ल पटेल यांचा पराभव केला होता. अत्यंत कमी वयात खासदार झालेले शिशुपाल पटले हे भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या राजकारणात पोवार समाजाचा मोठा चेहरा मानले जात आहेत. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पटले यांनी दिलेला राजीनामा भंडारा भाजपसाठी सुद्धा मोठे नुकसान झाल्याचे या ठिकाणी दिसून येत आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? भाजपचे अनेक नेते आता राजीनामे देत आहेत व दुसऱ्या पक्षात प्रवेश करत आहेत. आपल्याला संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.